मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आनंदी आनंदकडे जिकडे तिकडे चोहीकडे. जो आपण आत्तापर्यंत सुरक्षा रक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो दिवस बाबा आता कसा आणि काय चाललंय आणि सध्या आम्हाला खाकी गणवेश हे कधी वाटप सुरू होणार आणि कधी आम्हाला शिवायचं आणि कधी आम्हाला परिधान करायला मिळणार, या संपूर्णता माहिती मित्रांनो आता आपण देतोय. प्रथमतः जर आवाज येत असेल तर प्रत्येकाने सांगावा, आवाज येतोय का? ओके, ठीक आहे. ते नोटीस काढून दे बाळा. प्रदीप, ओके, नमस्कार. मायरा, अजय, वैभव, संदीप, प्रसूम, अविनाश नमस्कार, कृपेश नमस्कार, लक्ष्मण नमस्कार, आनंद नमस्कार, विकास, विनोद नमस्कार, प्रेम नमस्कार, प्रशांत, संदीप, प्रहलाद, विनेश, अरे बापरे, एकदम विनेश, लक्ष्मण नमस्कार, अमित नमस्कार, अनिल, आकाश, विनोद नमस्कार. हा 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 हो, सर्व माहिती देतोय देतोय. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. पूनम नमस्कार, रुपेश, मंदार, आकाश, सचिन, अभिषेक नमस्कार, योगेश नमस्कार, नमस्कार, ओमकार, मितेश, स्वप्नील, धनंजय, अजेश, मितेश, जितेश, विनेश, विनय, अमीन, मितेश नमस्कार, हाय, प्रीतम, किशोर, अभिषेक नमस्कार, शिव मोरे नमस्कार, गोविंद ओके नमस्कार, ज्ञानेश्वर, विकास पे ओके नमस्कार नमस्कार, शांताराम पाटील नमस्कार, गुरव, सूर्या, सुहास, संदीप, सुशांत नमस्कार. मित्रांनो, आता सर्व आपण जॉईन झालेलाच आहात आज. नमस्कार सर्वांना. आत्ता सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा, सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडानं एक नोटीस जाहीर केलेली आहे आणि ती नोटीस आणि जाहीर जे केलेले आहे ते सूचना, ती सूचना काय आहे, अतिशय आनंदाची ही सूचना आहे. आणि ती सूचना काय आहे, अतिशय आनंदाची सूचना, ही सूचना काय आहे, तर सूचना अशी आहे की मित्रांनो, आता आपल्याला किट वाटप जे आहे ते किट वाटप 26 तारखेनंतर म्हणजे 26 नोव्हेंबरनंतर हे किट वाटप सुरू होणार आहे. हे किट वाटपामध्ये आपले जे सुरक्षा रक्षक ज्यांनी पहिले किट घेतलेले आहे त्यांनासुद्धा मिळणार आहे. फक्त ह्याच्यामध्ये असं आहे की मित्रांनो, कमीत कमी त्यांनी आत्ता जे नवीन सुरक्षा रक्षक भरती झाले त्यांनी 90 दिवस हे भरती झालेले असावे <clears throat> असं ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे.
आणि नमस्कार नमस्कार अक्षय, नमस्कार राम PF, okay. त्यांनी कमीत कमी 90 दिवस भरलेले असावेत असं त्याच्यामध्ये आहे. आणि 31 म्हणजे मार्चनंतरचे आधीचे जे दिवस आहेत त्यांनी ते भरलेले असावेत असं त्याच्यामध्ये आहे. म्हणजे जानेवारीमध्ये किंवा तुम्ही डिसेंबरमध्ये गेल्या वर्षी भरती झालेला असाल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी, आत्ता जर भरती झाला असाल तर तुम्हाला ते मिळणार नाही आहेत. किट वाटप, आता किट वाटप <clears throat> हे आपल्याला त्याच्यामध्ये काय काय मिळणार आहे, तर आपल्याला बॅग मिळणार आहे, एक टॉर्च मिळणार आहे, थर्मास मिळणार आहे, एक टिफिन आहे आणि एक पाण्याची बॉटल. ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि ह्या सगळ्या काय गोष्टी आपल्याला मिळणार आहेत. त्या मिळण्याकरता आपल्याला कुठे जायचं आहे? सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा. आता महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांनी सुद्धा, इतर जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षक मंडळांनी सुद्धा नोटिफिकेशन लवकरच काढतील आणि ते सुद्धा नियोजन करतील की हे किट वाटप लवकरात लवकर करायचं आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक खास बात काय आहे, खाली एक टीप लिहिलेली आहे, ती अशी आहे की अत्यावश्यक साहित्य वाटप करतेवेळी गणवेशाचे मोजमापाचे मंडळामध्ये सादर करावे. म्हणजे काय आहे की मित्रांनो, मी पाठीमागच व्हिडिओमध्ये आपल्याला बोललो होतो की मंडळाने म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा हे काय करतं की आपल्याला जर तुमचा युनिफॉर्म शिवून हवा असेल तर तो आपल्या टेलरकडून आपण मोजमाप घेऊन यायचं, जे फॉर्म दिलेला आहे तो फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्म त्याच्यामध्ये भरलेला जो फॉर्म आहे तो आपल्या टेलरकडून आपण व्यवस्थित अगदी आपणच मोजमाप केलेलं असतं ते घेऊन यायचं आणि ते सुरक्षा रक्षक मंडळामध्ये द्यायचं आहे. म्हणजे आता खाकी गणवेश जो आहे संपूर्णतः सुरक्षा रक्षकाने, आणि यामध्ये जो नवीन आत्ता भरती झालेला सुरक्षा रक्षक जरी असला तरीसुद्धा त्याला तो मोजमाप हे देऊ शकतो. आत्ता सध्या भरती झालेला सुरक्षा रक्षक जरी असला तर त्याला मोजमाप हे द्यावं लागणार, कारण 100% आपल्या सुरक्षा रक्षक म्हणजे सुरक्षा रक्षकांचं जे युनिफॉर्म आहे तो बदल ह्यामध्ये झालेला आहे, कारण आता खाकी गणवेश आलेला आहे. प्रत्येकाची उत्सुकता होती की साहेब खाकी गणवेश कधी मिळणार, खाकी गणवेश कधी मिळणार, या सगळ्या काही गोष्टी. आता याच्यामध्ये मित्रांनो आपण म्हणाल की आर्टिकल्स वगैरे कधी मिळणार. आम्ही लक्ष्मण भोसले साहेब वगैरे त्यांनी सगळ्यांना सांगितले की बाबा हे वाटप करताना आर्टिकल्स पण वाटप करा, परंतु ठेवायला जागाच नाही आहे मित्रांनो, एवढी तिथं हे झालेलं आहे मंडळामध्ये, ते किट आणि साहित्य येऊन पडलेलं आहे की आणि त्याचं वाटप जर झालं नाही तर ते जागा हे होईल आणि कपडा अजून येणार आहे, म्हणजे ते सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेतच. म्हणून मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी आता लवकरात लवकर सगळं काही चालू होणार आहे. आता तुम्हाला उत्सुकता लागली असेल की मित्रांनो खाकी गणवेश आम्हाला कधीपासून परिधान करायला मिळणार, त्याचीसुद्धा नोटिफिकेशन लवकरच सुरक्षा रक्षक मंडळ काढेल. सर्व कंपनींना, सर्व आस्थापनेंना <clears throat> नोटिफिकेशन पाठवेल की बाबा हे ह्या ह्या दिवसापासून किंवा ह्याच्यापासून आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळाने हा शासनाच्या आदेशानुसार गणवेश वाटप झालेला आहे आणि हा गणवेश हा बदल झालेला आहे आणि तो बदल झालेला जो गणवेश आहे तो तेव्हापासून वापरामध्ये आणायचा आहे. मित्रांनो, आता हे सांगा बरं, किती आनंदाची गोष्ट आहे की नाही? मेजरमेंट फॉर्म असेल तर कृपया ग्रुपवरती टाका. हा मित्रांनो, सगळीकडे आहे ना मेजरमेंटचा फॉर्म. भगवान, मग मेजरमेंटचा फॉर्म सगळीकडे आहे, ग्रुपवरती वगैरे सगळ्यांच्याकडे तुम्हाला मेजरमेंटचा फॉर्म मिळेल. नसेल तर मला पाठवा व्हॉट्सअपला, मला हाय टाका, मी तुम्हाला पाठवून देतो. काही टेन्शन घेऊ नका. मेजरमेंटचे फॉर्म आहेत, ते फॉर्म तुम्हाला ग्रुपवरती कुठेही उपलब्ध होतील. तुम्हाला नसेल तर माझ्याकडे सांगा, मला तुम्हाला देईल. कॅप कोणती असेल, हां हे जे किट आता हे होईल ना मित्रांनो, ते सगळं काय ते सुद्धा मंगळवारी मी सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा यामध्ये जाईन. त्या ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा लोगो कसा असेल, कॅप कशी असेल, काय कसे असेल, इत्थंभूत अशी माहिती तुम्हाला मंगळवारी मिळेल. आत्तापर्यंत आपल्याला जे काही बॅग वगैरे काय आहेत, जे किट वाटप आहेत, <clears throat> बॅगची क्वालिटी चांगली आहे का, सर्व काय आत्तापर्यंत जे मिळालेलं आहे ते सर्व काय चांगलं आहे मित्रांनो. आत्तापर्यंत आपल्याला जे मिळतंय, एक मिनटं, हे हां हे कमेंट्स येत जातात. <clears throat> किमान वेतन कधी होणार? किमान वेतनाचं मित्रांनो, आशिष, किमान वेतनाचं आत्ता कामगार विभागामध्ये जे सर्व कंपन्यांना आस्थापनांना जे नोटिफिकेशन पाठवलं होतं त्या नोटिफिकेशनच्या आधारे जे आलेलं असेल त्यांच्याकडे, ते त्यांच्याकडे आलेलं आहे. ते आता सर्व काय नवीन सरकार ज्यावेळेस बसेल, कामगार मंत्री महोदय बसतील, तर ते त्यांच्याकडे सादर करतील आणि ते गेल्या वेळेचा आदेश आणि ते सर्व काय सादर केल्यानंतर ते आता नवीन सरकार ज्यावेळेस बसलं, आता झालं सर्व काही, तर त्याच्यानंतर ते मग पुढे होणार. आता सरकार तर हेच आहे, त्यामुळे काही शंकाच नाही, ते सगळ्या काही गोष्टी ते आपण होऊन जातील, कारण ते बदल हा करावाच आहे. त्याच वेळेस तो आदेश वगैरे झालेला आहे त्या सर्व काही गोष्टीचा, फक्त नोटिफिकेशन पाठवून त्यांनी विचारणा केलेली आहे, ते सर्व काय होईल. तुषार, फिटिंगमध्ये ड्रेस शिवला पाहिजे. मित्रांनो, आता यामध्ये आता ड्रेस तुम्हाला जर हे करायचं असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला एक वेळ झेरॉक्स घेऊन जायचं आहे ड्रेसमध्ये. आता हे तुषारने विचारलेला प्रश्न त्याच्या उत्तर देतोय, बरोबर का तुषार सनस? तुम्हाला आता यामध्ये तुम्ही जर युनिफॉर्म जर आपल्या टेलरकडून मोजमाप घेऊन गेलात का नाही मित्रांनो, तर त्याचे एक 2-3 झेरॉक्स मारून ठेवा. एक झेरॉक्स सुरक्षा रक्षक मंडळाला द्या आणि त्या मंडळाला पण आम्ही सांगितलेलं आहे, लक्ष्मण भोसले साहेबांनी पण आवर्जून सांगितले की तुम्ही एक झेरॉक्स त्याच्यासोबत घ्या आणि ते झेरॉक्स तिथे ठेवा. तुम्ही काय करता, ते जसं फॉर्म येतात तसं त्या टेलरला देऊन जाता आणि तो टेलर घेऊन जातो सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जो नियुक्त केलेला टेलर आहे तो, आणि घेऊन गेल्यानंतर परत तुमच्याकडे काहीच राहत नाही. आता ज्यावेळेस युनिफॉर्म शिवून येईल ना मित्रांनो, त्यावेळेस मंडळामध्ये तो फॉर्म असेल आणि आपल्याकडे पण फॉर्म असेल, बरोबर आहे की नाही? मग ह्या फॉर्मनुसार आमचं मेजरमेंट बरोबर आहे का, या सगळ्या काही गोष्टी आहेत का, ह्या आवर्जून तिथे चेक करा मित्रांनो, आणि चेक करूनच घ्या. जर तिथं काय थोडंफार तफावत जर असेल तर तिथल्या तिथं त्या मंडळाला निदर्शन आणून द्या, जो अधिकारी असेल तो, आणि अधिकारी त्या टेलरला सांगेल. त्या टेलरचं काम आहे, त्या टेलरनं सर्व काही व्यवस्थित करून दिलं पाहिजे. नसेल तर तो नवीन काय खराबी झाले तर त्याच्यामध्ये त्यांना नवीन युनिफॉर्म द्यायचा आहे. सर चुकीचं असल्या काही गोष्टी जर घडत असतील तर मित्रांनो निदर्शनास लगेच आलं पाहिजे.
त्यामुळे आपण पहिलीच गोष्ट घ्यायच्या, पहिलेच आपल्या टेलरकडून व्यवस्थित अगदी काय काय सुरक्षा रक्षक घाई गडबड करतात आणि तुझं कसं आहे रे, तुझं माझं बरोबरच आहे, मग मेजरमेंट घेतात, असं चुकीचं कोणतीही गोष्ट करू नका. कृपया करून आपल्या स्वतः टेलरकडे जा, कोणत्याही टेलरकडे जा, त्याला 2-5 रुपये द्या आणि आपण व्यवस्थित मेजरमेंट घ्या. त्याला सांगा की आम्हाला युनिफॉर्मवरती नसेल तर तुम्ही सिव्हिलवरती त्यावेळेस असाल, त्यांना सांगा की आम्हाला युनिफॉर्म फिटिंगमध्ये शिवायचं आहे आणि युनिफॉर्मच्या मेजरमेंटनुसार आम्हाला मेजरमेंट द्या. युनिफॉर्मचा मेजरमेंट आणि सिव्हिल मेजरमेंटमध्ये फरक आहे. तुम्ही टेलरला पहिल्यांदा सांगा की असं असं आहे, त्यावेळेस टेलर तुम्हाला तो व्यवस्थित फिटिंगमध्ये देईल. कल्याण शाखेत कधीपासून चालू होईल? कल्याण शाखेमध्ये नाही मित्रांनो, तुम्हाला सानपाडा शाखेमध्येच यायचं आहे. पाटील साहेब, तुम्हाला सानपाडामध्येच यायचं आहे, <clears throat> कल्याण शाखेमध्ये नाही आहे. गेल्या वेळीसुद्धा किट वाटप वगैरे सगळं काय झालं होतं ते नाही, मग सानपाडा या ठिकाणीच वाटप झालेलं होतं, ते कल्याण शाखेमध्ये नाही आहे. आत्ता सध्यापर्यंत जी माहिती आहे, इतर माहिती तुम्हाला मी मंगळवारनंतर देईन. आता माझ्याकडे जेवढी माहिती आली ती माहिती मी तुमच्यासमोर ठेवतोय की बाबा रे, ही जी काही आता किट वाटप वगैरे होणार आहे ते रायगडमध्ये सुद्धा चालू होईल. सगळ्या इतर जिल्ह्यामधले सुद्धा, संपूर्ण जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाने सगळीकडे वाटप होईल आणि सगळं काय होईलच. <clears throat> Kit कोणाकोणाला भेटणार आहे मयूर? किट अशा लोकांना भेटणार आहे की सर्वांना भेटणार आहे. किट तुम्हाला फक्त 31 मार्च 2024च्या आधी तुम्हाला कमीत कमी 3 महिने 90 दिवस भरलेले असावेत अशा सुरक्षा रक्षकांना, म्हणजे डिसेंबर 2023पर्यंत ज्यांनी ज्यांनी हे भरती झालेले आहेत आणि मार्च 2023पर्यंत ज्यांनी ड्युटी केलेली आहे त्यांना सर्वांनाच मिळणार आहे. कमीत कमी 90 दिवस भरणे असं जरुरी आहे. त्यामुळे मार्च 2024पर्यंत ज्यांनी ज्यांनी दिवस भरलेले आहेत अशा सर्व सुरक्षा रक्षकांना किट वाटप हे मिळणारच आहे. सर, PFचं काय झालं? I mean PF slip हा लवकरच येते. PF स्लिपसुद्धा मंगळवारी मी जाणार आहे, त्यावेळेस इत्थंभूत माहिती त्याच्याविषयी मिळेलच. <clears throat> मंगळवारी आपल्याकडे माहिती, खूप काही माहिती आपल्याला मंगळवारी मिळणार आहे, खूप सगळ्या काही गोष्टी. हां लक्ष्मण, हा मंगळवारपासून देणार का? हो हो, नक्की नक्की. मंगळवारपासून 26 तारखेपासून, 26 आता येणारी जी 26 तारीख मंगळवारी आहे तेव्हापासून आपलं किट वाटप आहे आणि त्याच वेळेस आपल्याला जो गणवेशाचा मोजमाप आहे, मोजमापाचा फॉर्मसुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे. आपल्या फॉर्मचा डेमो असेल तर विनोद, आपल्याला आपल्या ग्रुपमध्ये तुम्ही असाल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वत्र तुम्हाला तो फॉर्म मिळेल. कोल्हापूर भरती कधी होणार? मित्रांनो, आता नवीन सरकार येईल, नवीन सरकार ज्यावेळेस निर्णय घेईल त्यावेळेस जिल्हानिहाय भरती असेल किंवा काय आणि काय असेल त्याच्याविषयी निर्णय घेणं ते सरकारच्या हातामध्ये आहे. ते सरकार आता चांगलं आणि एक हाती सरकार बसलं आहे. आपण गेल्या वेळेचाच व्हिडिओ, आपला लाईव्ह व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की मतदानाचा टक्का वाढला की काय होतं हे सर्व आता महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. एक स्थिर सरकार आनंदाची गोष्ट आहे की स्थिर सरकार येते, त्यामुळे स्थिर सरकार आल्यानंतर मित्रांनो या सगळ्या काही गोष्टी चांगल्या होतील. आवर्जून आपण या सगळ्या काही गोष्टी पाठपुरावा करूच या सगळ्या काही गोष्टीचा. मित्रांनो, आणखीन एक तुम्हाला सूचना द्यायची आहे. सूचना अशी आहे की मित्रांनो, आपण मंगळवारी ज्यावेळेस आपलं किट वाटप आणि आपल्याला युनिफॉर्मचा फॉर्म घेऊन जायचा आहे. युनिफॉर्मच्या फॉर्मबद्दल मी सांगितले की सतर्कपणे व्यवस्थित अगदी मोजमाप घेतलेला आपल्या असावं, असाच फॉर्म आपल्याला घेऊन जायचा आहे. सानपाडा ऑफिस हो मंगळवारी चालू असणार ना सानपाडा ऑफिस? मंगळवारी काय आहे? मंगळवारी काहीच नाही आहे. <clears throat> Nashik जिल्हा सुरक्षा रक्षण 6 महिने पेमेंट ग्रामीण भागात. ओके, हां, ग्रामीण भागात रुग्णालयाचं ते मी तुम्हाला संजय पाटील यांचा नंबर देईन. आपले संजय दादा पाटील आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा. त्यांना ते तुम्हाला इत्थंभूत अशी माहिती देतील. त्यांनी त्याचा पाठपुरावा सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. ग्रामीण विभागामध्ये रुग्णालयामधले जे सुरक्षा रक्षक काम करतात त्यांच्या सुरक्षा रक्षकांचं होत नाही, ते सुद्धा होतील. हो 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 हो, तुमचे बरोबर आहे सचिन, तुम्हाला मिळणार. हां, आता तुम्हाला एक सूचना द्यायची आहे. मंगळवारी आपण येते वेळी सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी आता 100% म्हणजे 100% युनिफॉर्मचा फॉर्म तिथं देण्याकरता येणार आहे सुरक्षा रक्षक. आणि मार्च 2023 पासून ज्यांनी दिवस भरलेले आहेत ते सुद्धा सुरक्षा रक्षक तिथे येतील, म्हणजे 100% सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी येतील. येते वेळी मित्रांनो आपण व्यवस्थितरित्या यायचं आहे, तिथं घाई गडबड अजिबात करायची नाही. शिस्तबद्ध आपण व्यवस्थितरित्या गोंधळ करायचा नाही आहे. काही सुरक्षा रक्षक येतात आणि परत पाठीमागून काही सुरक्षा रक्षक येतात आणि काही नावं वगैरे घेतात, तसं असं काही करू नका, कारण गोंधळ आणि गडबड तिथं जास्त होण्याची शंका आहे, म्हणजे होऊ शकतं असं आहे. पूर्वीच असं बऱ्याचशाच गोष्टी व्हायच्या. ज्यावेळेस आपल्या भांडूपमध्ये सुरक्षा रक्षक मंडळ होतं, मोजमाप चालू झालं ना मित्रांनो, आम्ही 5 वाजता जायचो <laughs> आणि लाईनमध्ये तिथं उभं राहायचे, अशी परिस्थिती त्यावेळेस होते. तशी आता काही परिस्थिती नाही आहे मित्रांनो, आता फटाफट सगळ्या काही गोष्टी होतील. आपले कामगार नेते लक्ष्मणराव भोसले साहेब तिथं ठाण मांडूनच असतात, सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे. त्यांनी आवर्जून अध्यक्षांच्या आणि सेक्रेटरी साहेबांच्या निदर्शनास आणून दिले की सुरक्षा रक्षकाला तात्काळ उभा करू नका, त्याला जेवढ्या लवकर फटाफट करता येईल तेवढ्या लवकर त्याला तिथून जायला त्याला लवकरात लवकर कसं होता होईल अशा काही सुविधा व्यवस्थित बसवून ठेवा, असे अधिकारी तिथे व्यवस्थित ठेवा. आणि अशा अधिकारी ठेवले की बाबा हां काय तुमचं नाव काय तुमचं हे जर शोधत बसले सगळं काय हे करत बसले तर गडबड होऊन जाईल. त्यानुसार तुम्ही कसं नियोजन करताय त्या नियोजनाचं काम व्यवस्थित करा, जेणेकरून येणाऱ्या सुरक्षा रक्षकाला तकलीफ झाली नाही पाहिजे. तो नाईट करून येणार असेल, त्याला सेकंड शिफ्टला जायचं असेल, त्याचे भरपूरशा गोष्टी असतात. लांबून दुरून येणारे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांच्या गैरसोय न होता त्यांना सगळं काय मिळालं पाहिजे आणि त्यानुसार त्या किट वगैरे वाटप आहे ते लवकरात लवकर झालं पाहिजे. म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळामधलं जे काही जागा आहे ते पण 26 जानेवारी पेमेंट किती वाढ, 26 जानेवारी मला काय प्रश्न समजला नाही तो मित्रांनो तुमचा, विष्णू तुमचा प्रश्न समजला नाही, मराठीमध्ये टाईप करा थोडंसं.
हां, 26 जानेवारीपासून खाकी, ओके. <laughs> हां, त्याच्या आधीच भेटेल ना मित्रांनो, का नाही भेटणार? ओके, असं तुमचं म्हणणं आहे का 26 जानेवारीच्या आधी? हो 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 हो. आता मोजमाप चालू केलं ना मित्रांनो, मोजमाप चालू केले म्हटल्यानंतर मंडळाने एकच टेलर किंवा दोन टेलर नियुक्त केलेले नाहीत. टेलर असे भरपूरसे टेलर नियुक्त केले आहेत, त्यामुळे ते लवकरात लवकर आपल्याला देतील. जे लवकर सुरक्षा रक्षक तिथे हे करतील त्या पद्धतीनं त्यांनासुद्धा केलं जाईल. मित्रांनो, आता आपला सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळा 2024 येऊन ठेपलेला आहे, लवकरच आपल्याला त्याच्यासाठी आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ 30-32 आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी असे उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे. आणि आम्ही मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे पहिलंच निवेदन केले की त्या अशा 30 आमचे सुरक्षा रक्षक आहेत साहेब, त्यांचे पहिले फॉर्म आपण लवकरात लवकर घ्यावे आणि त्यांना युनिफॉर्म हा द्यावा, जेणेकरून 8 तारखेच्या गुणगौरव सोहळ्यामध्ये ते आमचे सुरक्षा रक्षक परिधान करतील आणि ते परिधान केल्यानंतर आम्हाला सुरक्षा रक्षकांचा तिथं सत्कारही करता येईल आणि खाकीचा जल्लोषही करता येईल आम्हाला. आणि याकरता त्या सुरक्षा रक्षकांना परमिशन त्या कार्यक्रमापुरती आम्हाला द्यावी. आणि आपण जसं निवेदन द्याल की बाबा जानेवारीपासून असेल किंवा फेब्रुवारीपासून असेल, आपण जे काही दिनांक दिले असेल त्या दिवसापासून आपण ते गणवेश जो असेल सुरक्षा रक्षक त्या आस्थापनामध्ये वापरण्याकरता सुरुवात करतील. परंतु कार्यक्रमासाठी तरी आम्हाला द्यावे असे आम्ही निवेदन केलेलं आहे. मंगळवारी त्याच्यावरती अध्यक्ष साहेब आपल्याला सांगतीलच की कशा प्रकारे आहे. तरी आपले जे 30 सुरक्षा रक्षक आहेत ज्यांनी आपण चांगली कामगिरी केलेली आहे, समाजसेवेमध्ये केलेली आहे, कला क्रीडामध्ये सुद्धा भाग घेऊन अतिशय उत्तम असे कामगिरी केलेले आपले सुरक्षा रक्षक आहेत. अशा सुरक्षा रक्षकांसाठी आपण निवेदन केले. लक्ष्मणराव भोसले साहेबांनी आवर्जून चेअरमॅन साहेबांची भेट घेऊन त्यांना हे सर्व काय सांगितले की साहेब आता हेच मोजमाप वगैरे तुम्ही चालू करताय तर आपल्या त्या सुरक्षा रक्षकांना त्यांना पहिलं प्राधान्य देण्यात यावं, कारण त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्याच्यावरती कोणीही आक्षेप घेणार नाही याचीसुद्धा आम्हाला खात्री आहे की आपले सर्व सुरक्षा रक्षकच आहेत आणि चांगले सुरक्षा रक्षक आहेत. लोगो वगैरे कसा असेल मित्रांनो तो तुम्हाला मंगळवारीच कळेल. मंगळवारी सर्व काही इत्थंभूत माहिती तुम्हाला मिळेलच. त्याबद्दल काय तारापूर ब्रँचमध्ये वाटप होईल का? हो अमोल, तारापूर ब्रँचमध्ये सुद्धा सानपाड्याच्या अंतर्गतच तारापूर शाखा येते, तर तिथे सुद्धा सगळं काही वाटप सुरू होईल. आत्ता तुर्तासपणे जी माहिती मंडळ सुरक्षा रक्षक सानपाडामधून आलेले आहे, लेडीजसाठी साडी आहे की ड्रेस आहे? जयश्री मॅडम नमस्कार, तुम्हाला एक माहिती देतो की आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये युनिफॉर्म घेण्याकरताच आहे. जे काही महिला येतील किंवा सुरक्षा रक्षक असतील त्यांचा युनिफॉर्म जे आहे तो युनिफॉर्मच तुम्हाला त्या ठिकाणी भेटला जाईल. जर तुम्हाला म्हणजे साडी जर पाहिजे असेल तर ती आस्थापनेनं मागणी केली पाहिजे. म्हणजे तुमच्या आस्थापनेमधून जो काही अधिकारी वर्ग असेल, तुमचे कोणी वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांनी त्या म्हणजे आस्थापनेला सांगायचं आणि त्या आस्थापनेकडून तसं मंडळाकडे पत्र आलं पाहिजे की बाबा रे आमच्या इथं या महिला आहेत वयस्कर महिला आहेत किंवा अशा अशा आहेत आणि त्यांना साडी परिधान साडीमध्येच असणं जरुरीचं आहे. तर सुरक्षा रक्षक मंडळ त्या पद्धतीनं ते सर्व काही गोष्टी नियोजन करून तुम्हाला ते मिळेलच. परंतु युनिफॉर्म सध्या वाटप म्हणजे मोजमाप चालू आहे, त्यामुळे युनिफॉर्मचाच फॉर्म तुमचा घेतला जाईल. साडी जर मागणी करायची असेल तर तुम्हाला आस्थापनेकडून तसे पत्र गेलं जाईल. आज उद्या ऑफिस सानपाडा चालू असणार का? नाही, आज उद्या कसं असेल? <laughs> आज उद्या नाही, उद्या सोमवारपासून ऑफिस चालू आहे ना. किमान वेतन स्वप्नील, मी मागेच व्हिडिओमध्ये आताच 2 मिनिटापूर्वी ते सर्व काही सांगितलेलं आहे. हा पगार वेळेवर होण्याकरता फिश आरिफ ना, हा नक्की नक्की नक्कीच नक्कीच पगार वेळेवर सर्व सुरक्षा रक्षकांना झाले पाहिजेत. मंडळ बाकी आर्टिकल्स भेटणार का? आर्टिकल्स नाही आहेत अमोल, आर्टिकल्स सध्या नाही आहेत. आर्टिकल्स आपल्याला ज्यावेळेस युनिफॉर्म मिळेल त्यावेळेस आर्टिकल्स वगैरे सर्व काही मिळेल आपल्याला त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याच्यासोबतच मिळणार आहे. ते ठेवायला जागा नाही आहे सध्या. वर्दी द्यायला पाहिजे. हां, नवीन भरतीबद्दल अपडेट आहे का संदीप? नवीन भरतीबद्दल अपडेट आपल्याकडे काही नाही आहे. सरकार आता नवीन बसले, नवीन सरकारामध्ये आता सगळ्या काही नवीन गोष्टी येतील, त्यामध्ये ज्या ज्या मंडळाकडे मागणी असेल त्या त्या मंडळाची मागणीनुसार सुरक्षा रक्षक मंडळाकडून मागणी जाते ज्या कामगार महोदय आहेत त्यांच्याकडे, आणि ती मागणी केली की कामगार मंत्री महोदय त्या पद्धतीने ते भरती प्रक्रियासुद्धा चालू करू शकतात, सर्वत्र भरतीसुद्धा होऊ शकते. अहिल्यानगर मिळणार ना मित्रांनो सर्वांनाच. म्हणजे आता हे माहिती मी देतोय, ही जी सूचना आहे ती सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडामधले आहे मित्रांनो. असेच प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळ आता तुम्हाला नोटिफिकेशन काढेल. नोटिफिकेशन आल्यानंतर सूचना, आपण ज्याला सूचना म्हणतो, तुमचे ॲप्समध्ये नोटिफिकेशन येणारच येणार. तत्पूर्वी तुम्हाला एक नोटिफिकेशन म्हणजे सूचना फलक असतं, त्या सूचना फलकामध्ये सुद्धा सूचना लावली जाणार. तुम्हाला व्हॉट्सअपवरती प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना ते येणार, कारण किट वाटप हे 100% सगळीकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. कामगार मंत्री महोदयांनी फक्त मुंबईसाठीच नाही आहे तर प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ते केलेले आहे. आणि प्रत्येक सुरक्षा रक्षक मंडळ हे खाकी गणवेशाचं मोजमाप असेल किंवा ते सगळ्या काही गोष्टी आता चालवणं, कारण आचारसंहिता संपते मित्रांनो. आता स्थिर सरकार येते, स्थिर सरकार येते, त्यामुळे मित्रांनो उद्या आता मुख्यमंत्री कोण, आता थोड्या वेळामध्ये आता न्यूज चालू आहे आमच्या, अजूनपर्यंत काय आलेलं नाही आहे. मुख्यमंत्री कोण हे लवकरच समजून जाईल आणि ते समजल्यानंतर मित्रांनो मंगळवारपासून सगळ्या काही गोष्टी होतात. सोमवारीच आता उद्या 25 तारखेला तुमच्या वानखेडे स्टेडियममध्ये नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी त्या ठिकाणी होतोय, सोहळा त्या ठिकाणी होतोय, त्यामुळं नवीन सरकार बसते. त्यामुळं PF slip केव्हा दिसेल? PF slip लवकरच मित्रांनो. शिव शिवमोरे गुरु नमस्कार. तुम्हाला PF slip हे मंगळवारी मी इथून अशी माहिती घेतोय. आपल्या सेक्रेटरी साहेब याच्यावरती सर्व काही लक्ष केंद्रित करून आहेत. त्यांनी आपले जे IT sale आहे त्या IT डिपार्टमेंटला सर्व काही दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत किंवा काय आहेत, IT डिपार्टमेंटशी चर्चा करून मंगळवारी तुम्हाला याच्या संदर्भामध्ये माहिती देईन. मुंबई ठाण्यासाठी नवीन भरती कधी होईल? मित्रांनो परत आणि तोच प्रश्न तुम्ही विचारताय, मी आता तोच प्रश्न परत परत घेणार नाही. चला, भरपूरसे आपण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला सर्व काही माहिती मिळाली असेल. मोजमाप कधीपासून चालू होणार? तुम्ही लेट जॉईन झालात. मोजमाप कधी चालू होणार? मोजमापाचंच सांगायला लागलो आपण. <laughs> मोजमापच चालू आहे ना आता. हां, बरोबर आहे की नाही? आता सोमवार मंगळवारपासून मोजमापाचं घेत आहेत की फॉर्म भरून द्या, मोजमाप सुरू झालं की आता, आहे की नाही? <laughs> अमोल, नाही नाही, 8 डिसेंबरला कार्यक्रम, मनापासून शुभेच्छा. अनिल, शुभेच्छा देऊ नका, सहकुटुंब सहपरिवार याचा आहे. आणि या कार्यक्रमासंदर्भामध्ये आणखीन काय माहिती आहे तुम्हाला सर्व काय देणार मित्रांनो. अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम आपले सुरक्षा रक्षक आणि आमचे जे टीम आहे त्यांनी बनवलेलं आहे सर्व काही गोष्टी. त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी <clears throat> उद्या त्या संदर्भामध्ये उद्या तो व्हिडिओ मी हे करणार आहे, हायलाईट करणार आहे. त्यामुळे उद्या कार्यक्रमासंदर्भामध्ये सूचना आणि कार्यक्रमामध्ये काय काय असणार आहे अतिशय म्हणजे माहिती त्याच्यामध्ये हे करणार आहे. कारण आपल्याला कार्यक्रम हा सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव, आपल्या महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षक येत आहेत, मधून रत्नागिरीमधून येत आहेत, धुळेमधून येत आहेत, नाशिकमधून येत आहेत, पुण्यामधून येत आहेत, आपले संपूर्ण महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी येत आहेत आणि अतिशय चांगलं काम केलेलं आहे आपल्या सुरक्षा रक्षकांनी. आणि त्यांच्या अंगावरती खाकी गणवेश आणि त्यांचा त्यावेळेस सत्कार मित्रांनो, हे म्हणजे आपल्यासाठी स्वप्नामध्ये पाहण्यासारखं मित्रांनो आहे, माझ्यासाठी सुद्धा आणि आपल्या सर्वांच्यासाठी सुद्धा. आणि ते खाकीचा गणवेश ते सुरक्षा रक्षक आपले जर परिधान केले असेल तर तो जल्लोष आपल्यासाठी किती आनंददायी असेल, तो जल्लोष आपल्याला त्या ठिकाणी साजरा करायचा आहे मित्रांनो. म्हणूनच आपण त्या ठिकाणी यायचं आहे मित्रांनो. तुर्तास खूप सारे वेळ झालेले आहे, भरपूरसे वेळ झालेले आहे. कार्यक्रमामध्ये खाकी गणवेशमध्ये आपले सुरक्षा रक्षक, हो आम्ही तशी मागणी केली सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे आणि ते तसे आम्हाला परवानगी देतील, कारण कार्यक्रमापुरतंच आपल्याला त्याचा सुरक्षा रक्षक ते परिधान करतील आणि त्यांचा गणवेश मित्रांनो ते खाकीमध्ये असेल तर किती छान दिसेल, अशी आपण मागणी सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांच्याकडे केलेली आहे. आणि ते या कार्यक्रमामध्ये कोणीच त्याला म्हणजे काय म्हणतो त्याला ऑब्जेक्शन जे असतं ते कोणी घेणार नाही आहेत. का गणवेश आपल्याला आता परिधान करायचंच आहे, ते केव्हापासून करायचं आहे सुरक्षा रक्षक मंडळ नोटिफिकेशन काढेलच त्या, तेव्हापासून तर आपण युनिफॉर्म जो कंपनीमध्ये आहे ते वापरायचंच आहे. परंतु आपल्याला कार्यक्रमामध्ये वापरण्याकरता आम्ही सर्वांनी म्हणजे आपले संघटना प्रतिनिधींनी सुद्धा सगळ्यांच्याकडून ती मागणी होते की साहेब अशा अशा कार्यक्रमामध्ये आहेत, आपलाच कार्यक्रम आहे, सुरक्षा रक्षक आहेत, आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांच्याकरता त्यांना मोजमापासाठी त्यांचं पहिलं युनिफॉर्म त्यांना द्या आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी परिधान करू द्या.
या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो आपल्या झालेल्या आहेत. मित्रांनो तुर्तास थांबूया. उद्यासुद्धा एक व्हिडिओ येणार आहे आणि मंगळवारीसुद्धा व्हिडिओ येणार आहेत. या सर्व व्हिडिओंनासुद्धा मित्रांनो आपण सर्वांनी पुढे पुढे पाठवायचं आहे. आणि हो, आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वर्दीचा डेमो असेल तर व्हॉट्सअपवरती तुम्ही मित्रांनो हाय हॅलो करा, त्या व्हॉट्सअपवरती सर्व काय तुम्हाला माहिती मिळेलच. मोजमापाचा फॉर्म PDFमध्ये आहे का? हो आहे, माझ्याकडे आहे. मला तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच मिळेल. थोड्यामध्ये आता मी हे सर्व काय एडिट वगैरे करेन, कारण घाई गडबडीमध्ये सुद्धा आता मी लाईव्हमध्ये बसलो, अजून मी काय केलं नाही. परमेश्वर ओके, धन्यवाद. पुणे बोर्डाला मला ESICसाठी 3 महिने झाले डॉक्युमेंट्स ESIC संदर्भामध्ये मित्रांनो ते सुद्धा आपल्याला एक पाठपुरावा करायचाच आहे. सध्या ESIC सर्व काही गोष्टी चाललेल्या आहेत. भगवान हा नमस्कार, तुमचा प्रश्न मला समजला. ESICचं कार्ड बनवायचं आहे तर तुम्हाला 6 महिने ESICचं तुम्हाला नोंद करायची असेल तर नवीन झाला तर तुम्हाला नोंद करून पहिलं मंडळ घेतं आणि ते 6 महिने झाल्यानंतर तुम्हाला ते मिळतं. जे कार्ड वगैरे असेल तर तुम्ही ते 6 महिन्यानंतर केलं जातं. वैद्यकीय कोणाकोणाला भेटणार? मयूर, तुमचा प्रश्न काय मला समजलेला नाही आहे. बरं असो मित्रांनो, आता प्रश्न तुमचे येत राहतील, खूप वेळ झालेले आहे, खूप वेळ झालेले आहे, त्यामुळे आता आपण भेटूया उद्या पुढील व्हिडिओमध्ये आणि मंगळवारी ज्या ठिकाणी आपण सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी मी आहेत, आपले सुरक्षा रक्षक येतील. शिस्तबद्ध आपल्या सुरक्षा रक्षकांनी याचा गोंधळ अजिबात करायचा नाही, बिलकुल अधिकाऱ्यांशी हुज्जत अजिबात घालायची नाही. आवर्जून सांगतोय, कोणत्याही अधिकाऱ्याशी हुज्जत घालू नका. आपण सर्वजणच मित्रांनो, तुम्ही आम्ही काय आपले जे सुरक्षा रक्षक येणार आहेत, कोणी नाईट करून येतं, कोणी दुरून लांबून प्रवास करून येतं किंवा कोणाला लवकर जायचं असतं, ही घाई गडबड असते, परंतु बिलकुल घाई गडबड करायची नाही. शिस्तबद्ध अशा पद्धतीने या. आपल्याला अनेक काय माहिती असेल तर मला व्हॉट्सअपवरती मित्रांनो तुम्ही सांगा की मला साहेब ही माहिती काही समजली नाही, मी तुम्हाला ती माहिती आवर्जून देईन. परंतु त्या ठिकाणी आल्यानंतर सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या ठिकाणी अजिबात घाई गडबड करायची नाही, गोंधळ तर बिलकुलही करायचं नाही मित्रांनो. आपण सुरक्षा रक्षक आहोत, आपण शिस्तबद्ध राहिलं पाहिजे, आपली शिस्त ही दिसली पाहिजे आणि ते कॅमेऱ्यामध्ये सुद्धा टिपणार आहे मित्रांनो आपण. <laughs> ते कॅमेऱ्यामध्ये सुद्धा आपली शिस्त, लाईनमध्ये आपले सुरक्षा रक्षक कसे येतात, कसं ते त्यांचं वाटप होतं, या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यामुळे आपण शिस्तबद्ध पद्धतीने सगळं काय हा जो आपण मोजमापाचा आहे आणि जो आनंद आहे तो आनंदसुद्धा साजरा करूया मित्रांनो. आनंद कधी साजरा करायला मिळतोय? 8 डिसेंबरला आनंद साजरा करायला मिळणार आहे, त्यामुळे त्या कार्यक्रमामध्ये आवर्जून या मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांनी काळजी घ्या. नमस्कार.
मोबाईल द्या पप्पा.
हां.